नमस्कार मी पंजाब डक आज आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी राज्यामध्ये सात तारखेपासून म्हणजे उद्यापासून राज्यातला पाऊस निघून जाणार आहे पावसाळा संपला आता परत काय पाऊस येणार नाही मात्र थंडी मात्र सुरू होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हान बदला करायचा ज्यांना कोणाला हरभरं पेरायचं तर हरभरं पेरू शकता गहू पेरू शकता मका काढू शकता सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता ऊन देखील चांगलं उद्यापासून चांगलं राहणार आहे चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हे लक्षात येतं डाळीम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी उद्या सात तारखेपासून राज्यातला पाऊस निघून जाणार आहे फक्त आज म्हणजे सहा तारखेला आजच्या दिवस फक्त तीन जिल्ह्यामध्ये कोणता जिल्हा मग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा आणि सातारा ह्या परिसरामध्ये आणि इकडं माळशेज घाट त्या भागामध्ये तुळक ठिकाणी कुठंतरी कुठंतरी काहीतरी भागात पाऊस पडेल म्हणून ही लक्षात द्यायचं पण राज्यात दुसरीकडे मात्र कुठंच पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्याला सात तारखेला चांगली निफार नाशिक जळगाव धुळे नंदुरबार मालेगाव नांदोरा अक्कोट खामगाव अकोला वर्धा नागपूर भंडोरा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुडी भरणार आहे म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे पारा निचंक्य होणार आहे बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे खूप थंडीची लाट येणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी शे आनंदाची बातमी कांद्याचं रूप देखील तुम्ही टाकू शकता राज्यातमध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं माझं सात तारखेच्या नंतर सगळीकडे थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर डग साहेब आता शेतकऱ्यांना आता तुम्ही सांगितलं सात तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे सात तारखेच्या नंतर थंडी येणार आहे तर आता पाऊस तर पावसानं विश्रांती घेलेली घेतलेली असं वाटतंय कारण की पाऊस सध्या वातावरण पावसाचं क्लिअर झालेलं आहे तर आता हरभऱ्याची पेरणी सात तारखेच्या नंतर सर्व शेतकरी करू शकतात समजा हो आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात तारखेपासून हरभऱ्याची पेरणी करा गव्हाची करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही आता पाऊस गेला पावसाळा संपला आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपासनं सात तारखेच्या नंतर निघून जाणार आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी राहत येत राहत असती आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चावल लागलेली आहे आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे आणि ह्या म्हणजे नोव्हेंबर महिन्यात चांगली हुडहुडी भरणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा डक साहेब काही असे मेसेज येत आहेत की पाऊस आणखीन राहणार आहे या नोव्हेंबर महिना पूर्ण पाऊस राहणार आहे तर काय म्हणणं तु, आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काही येणारच नाही आता पाऊस निघून गेला फक्त आजच्या दिवसात तुम्हाला म्हणलं ना सहा आणि सात तारीख म्हणजे आज सहा आणि उद्याची सात फक्त तीन जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी सोलापूर जिल्हा कोल्हापूर आणि सांगलीत आणि इकडं मासेज इगतपूर ह्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी दहावीस गावामध्ये थोडाफार पाऊस येईल पण खूप काय असा पाऊस काही मोठा पडणार नाही शेतकऱ्यांनी ज्वारी पेरू शकतात कापसं व्यवसायाचे वेचू शकता, शकता। म्हणून सर्वप्रथम खास करून ही आनंदाची बातमी आहे साहेब काही काही शेतकऱ्यांना कोरडू हार्बर पिरलं होतं तर ते पावसाअभावी काही जणांचं मर लागलेली त्याला बुरशी आलेली तर त्यासाठी काय उपाय तर जेनं हरबर पेरलं त्याला ते एक तर फवारणी केल्यावर म्हणतो बुरशी मारावं लागतं पण त्याच्यानंतर पण तुम्हाला एक माहीत असं सांगतो माझा दहा वर्षाचा अनुभव आहे पाऊस हरबर पेरलं आणि त्याच्यावर पाऊस पडला रानात पाणी साचलं की हर ते हरबर मरतच म्हणून त्याच्यापेक्षा दुबार पेरणी केलेली के चांगलं